समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. दिनांक चार एप्रिल रोजी भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील मराठी विभागाचा शुभचिंतनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे हे होते, तर अध्यक्षपदी संस्थेचे सहसचिव के डी पाटील होते. या प्रसंगी मराठी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे प्राचार्य दीपक देशपांडे म्हणाले की प्रत्येक वर्षी अनेक भागातून महाविद्यालयामध्ये विद्यार्थी प्रवेशित होत असतात. ते बी ए भाग एकला प्रवेश घेतात आणि बी ए भाग तीनला बी एची डिग्री घेऊन पुढील शिक्षणासाठी महाविद्यालयातून बाहेर पडत असताना अनेक आठवणी व अनुभव महाविद्यालयास देऊन जातात. आपल्या सुप्त गुणातून आपले कर्तृत्व सिद्ध करतात. म्हणून विद्यार्थी हे गुणवंत आणि ज्ञानवंत होऊन पुढील शिक्षणासाठी जात असताना त्यांना शुभेच्छा देताना अशी पाखरे येती आठवणी ठेवून जाती असे भावोद्गार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी काढले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सहसचिव के डी पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश शिंदे व डॉक्टर कदम एस डी, विद्यार्थी शशिकांत कांबळे, कुमारी सेजल बाबर, कुमारी साक्षी माळी, कुमारी सानिका यादव यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर सुरेश शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन सेजल बाबर यांनी केले, तर आभार डॉक्टर एस डी कदम यांनी मानले. यावेळी मराठी विभागातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
अ, नमस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा सुरू झाल्या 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 आणि बघता बघता संपायला देखील लागल्या. बी ए एक एक वर्षाच्या सगळ्या संपलेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांची सद्यस्थितीमध्ये सेंड ऑफ सुरू आहे. हे सेंड ऑफला जाणारे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी एका बाजूनी अतिशय आनंदी, कारण की ते आता जगामध्ये जाणार आहेत, आणि दुसऱ्या बाजूनी दुःखी, कारण ते कॉलेज सोडणार आहेत. आमच्या दृष्टिकोनातनं पुढचं जे शैक्षणिक वर्ष आहे या शैक्षणिक वर्षामध्ये मी संपूर्ण भिलवडी आणि जवळच्या बारा वाड्यांमधल्या तमाम पालकांना आणि विद्यार्थ्यांना नम्र आवाहन करतो की इयत्ता बारावीला जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांनी आणि त्यांच्या पालकांनी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या पालकांना बाबासाहेब चितळे महाविद्यालय या महाविद्यालयामध्येच कला आणि शास्त्र या शाखांसाठी प्रवेश घ्यावा. आपल्याकडे एवढ्या उत्तम सर्व सोयी सुविधा भिलवडी शिक्षण संस्थेने माननीय अध्यक्ष उपाध्यक्षांनी केलेल्या असताना बाहेर शिकायला जाण्यामध्ये आपण आपला वेळ आणि पैसे व्यर्थ खर्च करणार आहोत. इथे तुम्हाला पोलीस ट्रेनिंगसाठी वेगळी व्यवस्था, स्पर्धा परीक्षांसाठी वेगळंच कोचिंग सेंटर, दर रविवारी त्याचे तास होतात. अत्यंत प्रोफेशनल असणारी माणसं यामध्ये शिकवत आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आपण घ्यावा. विद्यार्थिनींसाठी पोलीस भरती ट्रेनिंग संपूर्णपणाने डॉक्टर महेश पाटील साडेतीन ते चार महिने हे ट्रेनिंग मोफत घेतात. गेल्या दहा बारा वर्षामध्ये शंभरपेक्षा अधिक विद्यार्थिनी पोलीस भरती आपल्याकडून झालेल्या आहेत. त्याचबरोबर तीन विद्यार्थिनी पी एस आय झालेल्या आहेत. शेकड्यानं विद्यार्थी देखील यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. ही जर परिस्थिती आपण पाहिली तर ग्रामीण भागामध्ये राहा आणि जगावरती राज्य करा. Think globally but act locally या पद्धतीने काम करा. जसं आपल्या समोरचा आदर्श म्हणजे चितळे उद्योग समूह आहे की जे राहतात भिलवडीत, काम करतात भिलवडीत आणि संपूर्ण जगावरती राज्य करतात, तद्वत आपण आपले अध्यक्ष, आपले विश्वस्त या सगळ्यांच्या पावलावर पाऊल टाकून राहू भिलवडीमध्ये, शिकू भिलवडीमध्ये आणि जगावरती राज्य करू. पुढच्या वर्षी माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे ए I, artificial intelligence यातले काही courses M C E D करून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या संस्थांकडून आम्ही ते घेण्याच्या विचारात आहोत. एवढेच नाही तर शिवाजी विद्यापीठ येत्याच वर्षी जर ए आयचा कोर्स लॉन्च करणार असेल तर तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स आमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही इथं उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा भिलवडी, बारावाड्या आणि या सर्व पंचक्रोशीतील लोकांना मी नम्र विनंती करतो की बारावीतनं उत्तीर्ण होणाऱ्या आपल्या पाल्याला फक्त आणि फक्त बाबासाहेब चितळे महाविद्यालय येथेच प्रवेश घ्यावा ही नम्र विनंती. भिलवडी शिक्षण संस्थेने इतक्या रिमोट अशा ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगल्या सोयी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुमच्यासाठी या सोयी आहेत, त्याचा योग्य फायदा घ्या, रहा भिलवडीत आणि जगावर राज्य करा अशी मी आपल्याला आवाहन करतो. सर्व पालकांनी आपल्या मुलांना सांगली, तासगाव, पलूस इथे पाठवण्यापेक्षा भिलवडीमध्येच प्रवेश घ्यावा. बाबासाहेब चितळे महाविद्यालय आपल्या स्वागतासाठी इच्छुक आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.